चैन स्नॅचिंग करणाऱ्या चार जणांच्या सराईत टोळीला स्थानिक गुन्हे शाखेकडून अटक करण्यात आली असून 12 गुन्हे उघडकीस करून 11,84,320 रुपये किमतीचा 15 तोळे सोनं हस्तगत करण्यात आलं आहे. गंगापूर, जिल्हा संभाजीनगर यास विकले असल्याचं यावेळेस सांगण्यात आलं. पथकानं पंचांसमक्ष सोनार महेश अरुणराव उदावंत यांनी घेतलेल्या सोन्याची चेन वितळवून केलेली 5,53,840 रुपये किमतीचे 59.230 ग्रॅम वजनाची सोन्याची लगड हजर केल्यानं तपासकामी जप्त करण्यात आली आहे. त्याचबरोबर ताब्यातील आरोपी सोमनाथ मधुकर चौबे यांना गुन्ह्यातील चोरी केलेल्या सोन्यापैकी काही दागिने हे सोनार गुणवंत चंद्रकांत दाभाडे, राहणार कोळपेवाडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी काही दागिने, तर सोनार विजय अशोक दाभाडे, राहणार महालगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांना विकले असल्याची माहिती सांगितली. गुन्ह्यातील काही चोरी केलेले सोन्याचे दागिने हे त्याच्या सासरी कोळपेवाडी, तालुका कोपरगाव या ठिकाणी ठेवल्याची माहिती सांगितली. पथकानं पंचांसमक्ष सोनार विजय अशोक दाभाडे यांना हजर केलं आणि त्याचबरोबर सोमनाथ मधुकर चौबे यांना घरी ठेवलेली अशी एकूण 5,50,480 रुपये किमतीचे 87.64 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने आणि 80,000 रुपये किमतीचे गुन्ह्यामध्ये वापरलेली मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. आरोपी सोमनाथ मधुकर चौबे हा कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक 94/2024, भादवी कलम 302, 376 या गुन्ह्यामध्ये फरार आहे. पथकानं तपासकामी आरोपीकडून 12 चेन स्नॅचिंगचे गुन्हे उघडकीस आणून एकूण 11,04,320 रुपये किमतीचे 156.87 ग्राम वजनाचे सोन्याचे दागिने आणि 80,000 रुपये किमतीची मोटरसायकल असा एकूण 11,84,320 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. ताब्यामधील आरोपितांना शिर्डी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक 312/2025 या गुन्ह्याच्या तपासकामीसाठी शिर्डी पोलीस स्टेशन या ठिकाणी हजर करण्यात आलं आहे.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये शिर्डी, संगमनेर, श्रीरामपूर या भागात आणि अहिल्यानगर शहरामध्ये या वर्षामध्ये चेन स्नॅचिंगच्या बऱ्याचशा घटना घडल्या होत्या. सदर घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर यांनी सातत्याने सदर आरोपी अटक करण्यासंबंधी स्थानिक गुन्हे शाखेला आदेश दिले होते. त्याप्रमाणे PSI Salgude आणि त्यांच्या पथकाचा सतत शोध चालू असताना आज रेकॉर्डवरील गुन्हेगार सोमनाथ चोबे व अक्षय त्रिभुवन, दोघेही राहणार श्रीरामपूर, यांना ताब्यात घेतलं आहे. त्याच्यासोबतच त्यांनी अजून त्यांचे दोन साथीदार यांना पण आपल्या पथकाने ताब्यात घेतलेला आहे. या आरोपितांनी जिल्ह्यात केलेल्या एकूण 13 चेन स्नॅचिंगच्या घटना या आरोपितांकडून उघडकीस आलेल्या आहेत. आरोपितांकडून एकूण 15 तोळे सोनं किमती साधारण 11,76,000 रुपयाचं हस्तगत करण्यात आलेलं आहे.